तर हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर परत एकदा. तर रात्रीचे वाजले 12:30 आणि उद्या जायचं आहे मला 5 वाजता एका ठिकाणीवर, एका जाग्यावर. ते मी तुम्हाला उद्याच दाखवेल कुठं जाईल ते. आता मी झोपतो, सकाळी उठतो आणि व्लॉग स्टार्ट करतो. आता वाजलेत 12:30. आता मी लगेच झोपतो आणि उद्या डायरेक्ट स्टार्ट करतो. तो तुम्ही कंटिन्यू. सो हे गाईज, आता झाली आहे सकाळ. मी उठलो आहे सकाळी 5 वाजायला आले. थोडासा चुकलो मी. आता मी आंघोळ करते पटक्याने, निघते आणि जाते तिथे रेडी होऊन. आता तुम्ही कंटिन्यू राहा. सकाळ झाली तर थांबलोय मी, गाडी येतोय तर चाललोय आम्ही बोर्डिंगला. तिथं आम्ही जाऊन दाखवू तुम्हाला. मंथनला आणायचं आहे तिथून, मित्र आहे माझा. तर आता येता
A few minutes later.
तर आली, आता जाते मी त्याच्यात बसतोय. सारंगला नाही ना कधी. तर आता बसलो, आता आम्ही जातो डायरेक्ट panchghaniला. तर आता थांबलोय पेट्रोल भरायला आम्ही, फ्युल अप करायला गाडीला.
हवा भरायचा बंद आहे. हाय.
आता झाला एक्सप्रेस वे स्टार्ट झाला. सांग दादा आहे गाडी चालवायला, काय बोलतो?
आता आपण जवळपास 3.5 तासात पोहोचू इथनं महाबळेश्वरला. एक जाताना आपण लोणावळ्याला थांबणार आहोत एक 10 मिनिटं नाश्ता करायला.
येते सर. यो कोण बसलाय?
आपण इथंच नाश्ता करू.
यो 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 बसलाय कोण पाठीमागे?
हा आमचा स्वरूप आहे चिन्या, प्रेमाने आम्ही चिन्या बोलतो त्याला. तो पण आपल्या सोबत आहे आज. तर बघा तुम्ही नक्कीच, भरपूर मजा येणार आहे. चालूया पुढे.
फुल मजा. आता पुढं बघा.
80.
काही जाता पोचलो आम्ही लोणावळे घाटान, चढता वरती.
सारंग दादा चालवते गाडी. चालवता चालवता एक स्टिंग संपवली. आता अजून किती लागतील?
अजून आहेत दोन ते घेतलेत मी, अजून दोन तीन लागतील.
अजून दोन तीन लागतील बोलतो. Sting energy.
A few minutes later.
7 वाजले आणि आता झाली सकाळ. कसं वाटते ट्रॅफिक मध्ये?
खूप ट्रॅफिक आहे.
पाऊण तास गेला ट्रॅफिक.
जाम टाइम गेला ट्रॅफिक मध्ये. हा, आता दिसते ना. काहीच पोचलो पुणे सिटी. फायनली पुणेमध्ये पोचलोय. आता इथून किती लांब आहे अजून?
अजून जवळपास 100 किलोमीटर बाकी आहे.
अजून 100 किलोमीटर बाकी आहे. माझी एक झोप झाली, अजून एक झोप काढीन. चालेल.
चालेल.
स्टिंग आहे सोबत. चिन्या, तुला झोप आहे का नाही?
नाही बाबा, 4 वाजता झोपते संध्याकाळी.
संध्याकाळी 4 वाजता झोपणार आहे तो. ठीक आहे, आता आलोय पुण्यात. तिकडेच गेल्यावर डायरेक्ट दाखवतो. किंवा आता समोर थांबायचं आहे नाश्ता करायला, तिथे गेल्यावर चालू करतो. तोवर कंटिन्यू राहा.
चौथी का पाचवी चिप्स खाल्लो.
किती चिप्स आणलेस बघू?
या दोन होत्या अर्ध्या आणि मी पाच चिप्स खाल्ले तरी. आणि हॅपी आणली एवढा अजून आहे माझ्याजवळ.
तू खा बस, आम्ही बघतो तुला, तू खा बस.
A few minutes later.
आता आम्ही नाश्त्याला थांबलो.
नाश्ता वगैरे करून आम्ही बसलोय गाडीत. तर ॲक्च्युली तिथं आम्हाला 9 वाजेपर्यंत पोचायचा होता, पण टाईम एवढा झाला का आता 10:30 प्लस वाजतील ना.
हो.
आपल्याला डिले झाला आता.
10, 10:30 होतीलच.
तर आता नाश्ता वगैरे केला सगळ्यावी, बसलोय आता तिकडे जाऊ बघू मग. 27 तारीख आहे आणि 11 वर्षापासून मी ऐकून आहे का माझा मित्र मंथन आणि देवांश हे हॉस्टेलला आहेत. ऐकून होतो फक्त, आजपर्यंत कधी आलो नव्हतो. प्रदीप नावाची मुलं आहेत मंथन आणि देवांश, त्यांना आज बघायला आलोय मी. आज स्पोर्ट्स ग्राउंडवर आहे. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे कसं आहे. तर हा बघा त्यांचा स्पोर्ट्स ग्राउंडचा गेट आहे, मेन एंट्रन्स आहे त्यांची.
मेरी है दावेदारियां तुझसे है दिल
त्यांचं हॉस्टेलचं नाव आहे न्यू एरा. हा तोच हॉस्टेल आहे जिथं तारे जमीन पर मूवी तुम्ही बघली असतो ना, त्याची इथं शूटिंग झालेली ना नाना.
की साझेदारियां, तुझ पे मेरी है दावे।
घ्यायला पाहिजे का?
मलखांब वाल्यांचं का?
तिना जात.
कुठं नाही.
जा जा चिन्या, जा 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 जा.
रनिंग मध्ये गेलास तो.
ते अजून बघू शकता तुम्ही, नाना पण आमच्या रेसमध्ये भाग घेणार आहे. तर बघूया पुढं.
स्टार्ट स्टार्ट झाली.
के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है.
Few minutes later.
एक नवीन टेस्टिंग आहे, भारी लागते.
मटन रस्सा, मटन चपात्या. ओके का?
ओके एकदम. वास तर झणझणीत येते.
ओके. लिंबू कांदा.
चलो स्टार्ट.
पाहिजे असलं तर सांगा फोनवर.
मी इथं मंथनच्या स्कूलमध्ये आलो आहे. मगाशी होता तो स्पोर्ट्स ग्राउंड होता, तर त्याच्या स्कूलमध्ये आलो आहे. तर आता इथं दाखवू तुम्हाला त्याचं खानापिना, एन्व्हायरमेंट, इथं कसं ते राहतात, शिकतात वगैरे ते. आणि हा तोच स्कूल आहे जिथं शूटिंग झालेली तारे जमीन पर. ते स्पॉट्स पण आहेत पर्टिक्युलर, ते तुम्हाला दाखवतो आता. लाईट पण लागली. ही बघा, यांची स्कूल आहे ही पूर्ण. इथं इंजुरी वगैरे झाली त्यांना का तिथं समोर हॉस्पिटल पण आहे, तो दाखवतो तुम्हाला तोपर्यंत स्कूलमध्ये.
बास्केटबॉल.
आता तुम्हाला दाखवतो मी इथं मूवीची शूटिंग झालेली, ते मूवीमधून पार्ट काढून इथं दाखवेल तुम्हाला मी.
टीचर ढूंढने की जरूरत नहीं पड़ेगी. निकुम सर अब ट्यूलिप स्कूल के साथ साथ हमारे स्कूल में भी पढ़ाएंगे.
ही बघा, ही ती सेम जागा आहे जिथे शूटिंग झालेली. तुम्हाला नंतर त्या मूवीचे क्लिप्स पण कट करून दाखवेल. इथून बघा फक्त कसा डोंगर दिसतोय.
ह्यो खालचा दरवाजा आहे.
इथून तो बघा असा बोट बोट याच्यान पाण्यान टाकायला गेलता, ही जागा आहे. तर इथून दाखवतोय बघा. चिना, कसा वाटतोय?
मस्त.
पिक्चर बघलास तुम्ही?
बघला तारे जमीन पर, ते बम बम बोले पिक्चर मध्ये पण.
मंथन, देवांश, चला जाना घ्यायला आलतो, ते भेटले आम्हाला आता. आता चलो ओला नाही, महाबळेश्वरला जायचं आता. Let's go.
6.5 hours later.
आता आलो मी घरी. पूर्ण तो ब्लॉग घ्यायला भेटला नाही. मी तिथून जाऊन डायरेक्ट म्हणजे महाबळेश्वरला उतरलो तर जाम गर्दी होती, तर आम्ही इथे एक पण जागेवर थांबलो नाही. आणि माझा आवाज एवढा बसला ना, ते आईस्क्रीम थंडा खाऊन आवाज अख्खा पूर्ण बसला. आता आवाज तुम्ही बघूच शकता. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते मी. I hope so तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा. भेटूया तुम्हाला अशाच प्रकारे एक न्यू ब्लॉगमध्ये. आता थोडा लेट येईन ब्लॉग, कारण माझे एक्झाम चालू होतील, सो त्याच्यानंतरच ब्लॉग टाकीन मी. तोपर्यंत असा सपोर्ट दाखवा. तोपर्यंत गुड बाय. आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.